तू कायम आजारीच असतेस. तुला किती काम आहे माहिती नाही. अगं, सगळ्या बायका घरात काम करतात. तू काही वेगळं नाही करत. शीतल सकाळपासून कामातून एक मिनिटही वेळ मिळाला नाही. सकाळी पाच वाजता उठल्यावर ती एकापाठोपाठ एक काम करत उरकून घ्यायची. दोनदा ठेवलेला चहा थंड झाला होता आणि तोपर्यंत ती कुठल्यातरी कामात गुंग व्हायची. तोपर्यंत चहाचा जीव गेलेला असायचा. साफसफाई करण्यात, भांडी, चहा, नाश्ता आणि दुपारचे जेवण तयार करण्यात तिचा वेळ जात होता. मुलांच्या टिफिनपासून बाबांचा चहा आणि आईच्या पूजेपर्यंतच्या सर्व जबाबदाऱ्या शीतलवरच होत्या. त्याच दरम्यान शेजारची मैत्रीण मीना घरी आली. मीनाच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती. त्यांचं आमंत्रण देण्यासाठी ती आली होती. अगं शीतल, हे काय? तू अजूनही चहा नाही प्यायलीस? नाही मीना, चहा प्यायलाही वेळ नाही मिळाला. काल मी तांदा तांदळाची खीर बनवून ठेवली आहे. थांब, मी तुला खायला देते आणि मी पण तुझ्यासोबत खाईल. तसं तर मला खाण्याची वेळ मिळाला नाही. ठीक आहे, चहा पण बनव, मी थांबते. असं बोलून मीना तेथेच थांबली. शीतल मीनाला तांदळाची खीर आणून दिली आणि चहा बनवण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये चहापत्ती आणि आलं टाकलं. तेवढ्यातच मनीष आंघोळ करून आला आणि शीतलला म्हणाला, माझे कपडे काढून दे. आल्याचा आणि चहापत्तीचा सुगंध घरभर पसरला होता. भुकेने पुन्हा जोर धरला होता, पण मनीषचा आवाज ऐकून शीतल म्हणाली, मी दोन मिनिटात येते. मीना म्हणाली, प्लीज शीतल थांब, मला ऑफिसला उशीर होत आहे. मी जाते आता, पण तू सत्यनारायणाच्या पूजेसाठी वेळेवर ये. हो, ठीक आहे, मी उद्या नक्की वेळेवर येईन. शीतल आई आणि बाबांना चहा दिला आणि तिच्या वाट्याची तांदळाची खीर ठेवून मनीषच्या तयारीला लागली. तिने विचार केला, एका तासानंतर जाऊन मी दूध घेऊन येईल आणि शांतपणे खीर खाऊन येईल. शीतल दूध घेऊन घरी पोहोचली. भूक लागल्यामुळे तिला चक्कर येत होती. तिला वाटलं की घरी पोहोचल्यावर आधी ती आपल्या आवडीची खीर खावी. थंड चहा आणि खीर घेण्यासाठी ती स्वयंपाकघरात गेली तेव्हा तिने पाहिलं की सासूबाईंनी तिच्या वाट्याची खीरसुद्धा संपवली होती. तिचं हृदय पूर्ण भरलं होतं. बारा वाजले होते. तिचं शरीर थकलं होतं. भुकेने ती डोळे बंद करू लागली होती. तिची शक्ती आता संपली होती. ती डोळे मिटून सोफ्यावर बसली होती. तिचं आयुष्य वर्षानुवर्ष असंच चाललं होतं. ती दिवसभर मोलकरणीसारखं सर्व काम करत असे.
तिची जेवणाची वेळ आली की एक तर सगळं जेवण संपलेलं असायचं किंवा इतर काही कारणाने तिला जेवता येत नसे आणि पुन्हा जेवण बनवण्यासाठी तिची शक्ती नव्हती. खरं तर शीतल एक काम करणारी मशीन बनली होती. पण त्या मशीनमध्ये काम करण्याची क्षमता आहे की नाही याची काळजी कोणीही करत नसे. पण ह्या रक्तामांसाच्या यंत्राला काही शारीरिक गरजा होत्या. त्या दुर्लक्षाच्या दुष्टचक्रात अडकल्या होत्या. मात्र त्या दिवशी थकव्यामुळे तिला झोप लागली, पण खूप काम केल्यामुळे तिला जाग आली नाही. सकाळपासून काहीही न खाता ती काम करत राहिली, त्यामुळे तिला थकवा आला होता. आणि जेव्हा ती उठली तेव्हा तिने पाहिलं की साडेचार वाजले आहेत. पण तिला भयंकर डोकेदुखी होती. तिचं शरीर तापाने जळत होतं. तिने उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिचे पाय लटलट कापले आणि घसा सुकून कोरडा झाला होता. ती खूप अशक्त झाली होती. तिला उलट्या होत होत्या. संध्याकाळ झाली होती. मुलं शाळेतून आली आणि तरीही ती उठली नाही म्हणून सासूने विचारलं, आज तू इतका वेळ झोपून राहिलीस? काही काम नाही का? संपूर्ण स्वयंपाक घरात पसरला पडला आहे. मी स्वयंपाकघरातील सर्व कामं उरकून झोपत होते. जर काम उरकली नाही तर मला काम आहे आणि मी झोपते असा विचार करून मला झोपच लागत नसायची. पण हल्लीच्या सुना तर. तेवढ्यात बाबा म्हणाले, बस कर आता. बघ तिला काही त्रास होतोय का? ती अशी कधीच या वेळेला झोपत नाही. जा आज तू चहा बनवून आण. मुलंसुद्धा शाळेतून आली आहेत. त्यांच्याकडे तू लक्ष दे. कदाचित शीतलला काही त्रास होत असेल. शीतल मनातल्या मनात रडायला लागली. शीतलचं मन भरून आलं. तिने उठण्याचा प्रयत्न केला पण तिच्या अंगात ताकदही नव्हती. तेवढ्यात तिथं शीतलची मुलं आली आणि आईला हात लावून म्हणाली, आई तुला तर ताप आला आहे. तिने धावत जाऊन आजीला सांगितलं तर आजी चिडून उठली. सर्व वेळ बडबड करत राहिली. मुलांना खाण्यासाठी ब्रेड बटर दिला आणि नवऱ्यालासुद्धा चहा आणि ब्रेड दिला. त्यानंतर मनीष घरी आला. त्यानेही चहा ब्रेडवर समाधान मानलं. पण कोणीही शीतलला विचारलं नाही की तुला काही हवं आहे का? मनीष रूममध्ये आला आणि शीतलला विचारलं, तुला काय झालं आहे? शीतल म्हणाली, काही नाही, ताप आला आहे. तू औषध घेतलं की नाही? शीतल म्हणाली, सकाळपासून काही खाल्लं नाही. मी रिकाम्या पोटी औषध कसं काय घेणार? मनीष म्हणाला, तू सकाळपासून काही खाल्लं नाही तर तू दिवसभर काय करत असते? अहो, कामामुळे मी ते विसरले आणि चक्कर येऊ लागली. मनीष शीतलचं बोलणं मध्येच थांबवलं आणि म्हणाला, परत सांगू नकोस की मला खूप काम असतं. तू तर नेहमी आजारीच असतेस. काय माहिती तू किती काम करतेस. बाकीच्या स्त्रिया पण घरात काम करतात, तू काही वेगळं नाही करत. तू महिन्याचे वीस दिवस तर आजारीच असते आणि तू कामामुळे आजारी असल्याचा आरोप करतेस. आता तू एकही काम करू नको. सर्वजण तुझ्याशिवाय जगू शकतात. जसं लग्नाच्या अगोदर आम्ही सगळे राहत होतो. असं दाखवून देतेस की सर्वांनी आणि सर्वांची करता करविता तूच आहेस. शीतल गुपचूप विचार करू लागली की आज मला काम करता येत नाही, त्यामुळे मला इतकं ऐकून घ्यावं लागत आहे. मी आजारी काय पडले, उठण्याची ताकद काय राहिली नाही. ती रागाच्या भरात उठण्याचा प्रयत्न केला आणि परत ती तशीच पडून राहिली. वेदना झाल्या पराभूत होऊन तिने आपलं सर्व संकल्प सोडला आणि असहाय्य होऊन पडून राहिली. जणू मनीषच्या बोलण्याने तिला आणखीन घायाळ केलं होतं. तिला तो क्षण आठवू लागला जेव्हा ती तिच्या आईवडिलांच्या घरी होती. आजारी पडल्यावर संपूर्ण घर, आई बाबा, भाऊ बहीण सगळेच तिची काळजी करायचे. आई तिला खाण्यासाठी जे काही पाहिजे ते भरून देत असे आणि तिला दहा सल्लेसुद्धा देत होती. मुली, हे खा, हे करू नको, ते करू नको, तू झोपूनच राहा, उठू नको. बाबा ऑफिसमधून येताच सरळ माझ्या खोलीत येऊन विचारायचे, औषध घेतले का, कपाळाला स्पर्श करून ताप आहे का बघत होते. असं बघता बघता सगळं आठवत राहिलं तिला आणि तिचे डोळे पाण्याने भरून आले. कशीतरी संध्याकाळच्या जेवणाची सोय झाली. हॉटेलमधून चपाती विकत आणली आणि सगळ्यांनी आपापल्या इच्छेनुसार तूप, दूध, गुळासोबत चपाती खाल्ली. सासूबाईंनी पाहिलं तेव्हा एक चपाती शिल्लक होती. कोणाच्या लक्षात आलं नाही की शीतल अजूनही काही खाल्लेलं नाही. सासूबाईंनी मनीषला सांगितलं तेव्हा मनीष रागातच बोलला, मी आता परत चपाती आणण्यासाठी काही हॉटेलला जाणार नाही. आता मात्र सर्व काही ऐकू येत होतं आणि ती विचार करत होती की मला चपाती कोण देणार? या परिस्थितीतही मला काम न करता जेवणाचा पण अधिकार नाही का? तेवढ्यातच शीतलची मुलगी चपाती आणि गूळ घेऊन खोलीत आली. तिची मुलगी तिच्या हातात गूळ चपाती घेऊन म्हणाली, आई ही चपाती आणि गूळ तू खाऊन घे. मुलीचे हे शब्द ऐकून तिला बरं वाटलं. चला, कोणीतरी आहे की माझ्यासाठी विचार करत आहे. पटकन शेवटची चपाती खाल्ली. खूप दिवसांनी तिने तिची डायरी उघडली, कारण तिच्या मनातील गोष्टी ती कोणाशी तरी शेअर करायच्या म्हणून त्या डायरीत ती लिहित असे. दुसऱ्या दिवशी सकाळी मनीष शीतलला घेऊन डॉक्टरकडे गेला. डॉक्टरांनी रक्ताची तपासणी केली आणि सांगितलं की ती खूप अशक्त आहे. प्रथिने, जीवनसत्व, लोहाच्या कमतरतेमुळे तिला ब्लड प्रेशर कमी झाला आहे. हिमोग्लोबिनसुद्धा कमी झालं आहे आणि या सर्वांवर पूर्णपणे उपचार करणे आवश्यक आहे. सध्या फक्त सकस आहारच त्यावर सर्वोत्तम उपाय आहे. सध्या त्यांना ॲडमिट करा. त्यांना अशक्तपणा आहे म्हणून आपण त्यांना सलाईन लावू. आणि मगच त्यांना घरी घेऊन जा. शीतलला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असता त्या दिवशी स्वतःसाठी तो टाय शोधत असलेल्या मनीषला कपड्याच्या कपाटात तिची एक डायरी सापडली. ज्यात तिच्या गेल्या बारा वर्षांच्या अपमानाचा आणि गुदमरल्याचा उल्लेख होता. एक लाडकी लेक, मुलगी सासरी येताच दुर्लक्षित सून बनल्याचं दुःख, कधी तिचे आवडते पदार्थ ती जेवायच्या आधी संपल्याचा उल्लेख तर कधी कधी सर्व पंचपक्वान्न बनवूनदेखील सुद्धा तिला शेवटी जेवण मिळत नसे. या डायरीत तिने तिच्या इच्छांचे दडपण व्यक्त केलं होतं. ज्याला जगण्याची इच्छा म्हणतात. काहीतरी नवीन परिधान करण्यापासून ते तिच्या आवडीची वस्तू विकत न घेण्याच्या दुःखापर्यंत, ज्याचा शेवट स्वतःला महत्त्व न देण्यापर्यंत येऊन संपला. स्वतःला महत्त्व न दिल्यानं आज ती हॉस्पिटलमध्ये दाखल झाली आहे. सर्व वाचून मनीषला वाटलं की शीतलचा खरा अपराधी तर मी आहे. मी माझ्या घरच्या अन्नपूर्णेच्या जेवणाकडे लक्ष दिलं नाही. मी इतका स्वार्थी का आहे? त्याला ताटातल्या पदार्थाची सेवा करणाऱ्या अर्धांगिनीकडे दुर्लक्ष केलं. तिची भूक, तहान, गरजा आणि इच्छा सर्व काही इतक्या सहजपणे तो विसरला. गोष्ट फक्त जेवणाबद्दल नव्हती तर आनंदाबद्दल पण होती. आयुष्याच्या जोडीदाराच्या ताटात सकस आहाराची काळजी घेणं जरुरी होतं. टोमणे, निंदा, जबाबदाऱ्या आणि तिच्या वाटेला कर्तव्याच्या ओझ्याबरोबरच तिच्या आनंद, इच्छा आणि आवडीनिवडीची काळजी घेतली गेली असती तर. तरच तो संपूर्ण झाला असता. हे आजार शरीराचे नसून मनाचे आहे हे मनीषला समजलं होतं. इतरांच्या वाढणाऱ्या अपेक्षा पाहून शीतल स्वतःकडे दुर्लक्ष करू लागली. कारण प्रत्येक स्त्री स्वतःला तेव्हाच महत्त्व देते जेव्हा कोणीतरी आपली काळजी घेत असतं, असं तिला वाटतं. शीतल स्वतःचं कर्तव्य पूर्ण करण्यात संपूर्ण दिवस घालवत असे, पण तिची कोणीही विचारपूस करत नसे. यामुळे तिचा आत्मा केव्हा नष्ट झाला हे तिचं तिला देखील कळलं नाही. मनीषच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते, पण पत्नीबद्दल मनात प्रेमही होतं. दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्ये आवश्यक उपचार, इंजेक्शन आणि ग्लुकोज घेतल्यानंतर शीतलच्या प्रकृतीत काहीशी सुधारणा झाली.
घरी येताना शीतलच्या मनात ही भीती होती की या तीन दिवसात कोणालाही नीट जेवण मिळालं नसेल ना घराची काळजी घेतली असेल. घरामध्ये जसं काही वर्षानुवर्षं झाडू मारलेला नसेल, कपड्यांचा ढीग साचला असेल, घरात इकडे तिकडे सामान पसरलेले असेल, स्वयंपाकघरात बिस्किटाची फाटलेली पाकिटं अशा अनेक गोष्टींचा विचार करून शीतलचं मन व्यथित होत होतं. शीतल विचार करत होती की ती आता घरात गेल्यावर कसं काय करणार, पण घरात प्रवेश करताच स्वच्छ चमकत्या फरशीनं तिचं स्वागत केलं. स्वयंपाकघरात डब्बे व्यवस्थित ठेवलेले होते आणि चमकणारी स्वच्छ भांडी व्यवस्थित सजवून ठेवलेली होती. सोफा आणि कुशन जणू शीतलच्या स्वागतासाठी हात जोडून उभं होतं. शीतल मनीषकडे विश्वासाने पाहिलं, जणू काही विचार विचारत होती, अरे हे कोणी केलं? मनीष हसून तिला हातवारे करून धीर दिला, हो मीच हे सर्व केलं आहे. शीतल स्तब्धपणे सर्व घर पाहू लागली. पण मग मनीष फ्रीज उघडला आणि म्हणाला, चल शीतल, आधी तू ज्यूस पिऊन घे. आम्ही सर्वजण मिळून तुला जे पसंत आहे ते जेवण तुझ्यासाठी संध्याकाळी बनवू. शीतल विश्वासच बसत नव्हता की हे खरं आहे की खोटं. शीतल जणू काही स्वप्नच बघत आहे असं तिला वाटत होतं. तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही शुद्धीत तर आहात ना? मी असताना तुम्ही काम का करता? असं शीतल बोलण्याचा विचार करत होती. पण शीतल ओठ उघडण्याआधीच मनीष शीतलच्या भावना वाचल्या. अगं काय विचार करत आहेस? ज्यूस पी. पूर्ण बारा वर्षांनी शुद्धीवर आलो आहे. आता ही चूक मी पुन्हा करणार नाही. अहो असं नाही, तुम्ही हा ज्यूस पिऊन घ्या. तुम्ही दोन तीन दिवस नीट काही खाल्लंही नसणार, काही प्यायलं पण. आता बरी आहे मी. शीतल ज्यूसचा ग्लास पुढे करत म्हणाली. नाही शीतल, हे तुझ्यासाठी आहे. मग ते तुझ्या वाट्याचा तुकडा असो किंवा तुझ्या हक्काचा, तू स्वतःसाठीच ठेव. तू आता तुझी ही सवय बदल. आयुष्य असेल तरच जग मस्त आहे. मला लाज वाटते की मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही, पण तू स्वतःची तरी काळजी घे. स्वतःला महत्त्व दे. तुझ्या आनंदाचा विचार कर. स्वतःची काळजी न घेणाऱ्या माणसाला जगण्याची इच्छा नसते आणि यामुळेच तुझ्यावर आज ही परिस्थिती आली आहे. शीतल, मला माफ कर. मी माझ्या अर्धांगिनीकडे कधीच लक्ष दिलं नाही. जर मी तुझी काळजी घेतली असती तर आज तुझ्यावर ही वेळ आलीच नसती. तर मित्रांनो, घरात काम करणाऱ्या स्त्रीकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे, कारण स्त्री हा घराचा सर्वात मजबूत पाया असतो. जर पायाच हलला तर संपूर्ण घर कोलमडून पडतं. जर मनीषला त्याची चूक कळालीच नसती आणि तो पूर्ण पूर्वीसारखाच वागला असता तर शीतल मनातून अजूनही तुटून गेली असती आणि तिने तिचा आत्मविश्वास कायमचा गमावला असता. कधीकधी स्त्रीने स्वतः स्वतःसाठी खंबीर राहिलं पाहिजे, कारण ती घरातील एक मुख्य व्यक्ती आहे. तर मग आजची ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.